नवरात्री विशेष बनवूया paramparikgodpadarth भोपळ्याचेघारगे. भोपळ्याचेघारगे तांदळाच्या पिठाचे बनवले जातात. आपण इथे गव्हाच्या पिठाचे हे घारगे बनवणार आहोत. भोपळा न किसता कमी मेहनतीत त्याचं मिश्रण कसं तयार करावं आणि अशी टम्म फुगलेली पुरी म्हणजेच घारगे कसे तयार करावे, ते खुसखुशीत होण्यासाठी कोणता पदार्थ त्यात मिसळावा हे सर्व आपण पाहणार आहोत. तर चला नवरात्री स्पेशल भोपळ्याचे हे घारगे बनवायला सुरुवात करूया. नैवेद्यासाठी हे घारगे तुम्ही नवरात्रीत बनवू शकता. तर इथे मी पाव किलो लाल भोपळा घेतलेला आहे. याचा बीचा वरचा भाग मी काढून घेतला, त्याचे मोठे मोठे तुकडे करून घेणार आहे. भोपळा किसल्यानंतर गूळ आणि भोपळा शिजवून घ्यावा लागतो, तर ते सगळं न करता झटपट हा भोपळा कसा शिजवायचा ते आपण पाहूया. साल न काढता असे मी भोपळ्याचे तुकडे करून घेतले, मोठे मोठे तुकडे करायचे. आता हे तुकडे स्वच्छ धुवून घेऊया, त्यानंतर आपल्याला हे तुकडे वाफवून घ्यायचे. पौष्टिक रेसिपी आहे ही भोपळ्याच्या घारग्यांची. आता एखादं कोणतंही स्टीलचं भांडं घ्यायचं किंवा स्टीलचं पातेलं घ्यायचं, जे डाळ शिजवण्यासाठी कुकरमध्ये भांडं वापरतात ते मी घेतलेलं आहे. यात हे तुकडे लावून घ्यायचे असे. कुकरमध्ये दीड ग्लास पाणी घालून मी ते गरम करून घेतले. त्यात एक स्टँडसुद्धा ठेवायचं आहे आणि हे भांडंसुद्धा ठेवून द्यायचं. आता हे भांडं ठेवल्यानंतर आपल्याला कुकरच्या दोन सिट्या काढून घ्यायच्या आहेत. सिट्या काढत असताना मीडियम गॅसवर आपल्याला काढून घ्यायचे आहेत, म्हणजे भोपळ्याचे तुकडे चांगले शिजतात आणि पटकन असे ते मॅश होतात. तुम्हाला न फुलणारे कुरकुरीत असे घारगे हवे असतील तर तांदळाच्या पिठाचा वापर करा आणि टम्म फुलणारे खुसखुशीत घारगे हवे असतील तर गव्हाच्या पिठाचा वापर करा. तर इथे दोन सीटा काढून झालेल्या आहेत. कुकर थंड करून मी याचं झाकण उघडलेलं आहे. सुरीने चेक करायचं, हे पहा सुरी पूर्ण आतपर्यंत जाते, म्हणजे हे छान असे मऊ असे शिजलेले आहेत. आता हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. त्या अगोदर मी एका ताटात काढून घेते, कारण यात भरपूर वाफेचं पाणी पडलेलं आहे, तर ते पाणी नको आहे आपल्याला, त्यामुळे हे भोपळ्याचे तुकडे वेगळे करून घेऊया. आता हे तुकडे थंड करून घेऊया पूर्णपणे. भोपळ्यामध्ये स्वतःचं असं भरपूर पाणी असतं, त्यामुळे आपल्याला इथे पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. तर हे पहा, आता याच्या साली ज्या आहेत त्या सुरीच्या मदतीने काढून घ्यायच्या आहेत. भोपळा छान शिजलेला असल्यामुळे पटकन ही साल निघते, पण जर तुम्ही कच्चा असताना साल काढायला जाल तर त्याला खूप मेहनत लागते, पटापट साल निघत नाही. तर अशा पद्धतीने केलं तर साल पटकन निघेल. आता मी इथे एक काटा चमचा घेतलेला आहे. या काट्या चमच्याच्या मदतीने हा भोपळा आपल्याला असा मॅश करून घ्यायचा आहे. शिजलेला असल्यामुळे पटकन हा असा बारीक होतोय, तर इथे किसत बसण्यापेक्षा, एवढी मेहनत करण्यापेक्षा झटपट आपण हा भोपळा असा बारीक करू शकतो शिजवून.
भोपळा पूर्ण बारीक करून झालेला आहे. आता कपाच्या मापाने मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला त्यानुसार गूळ घ्यायचा आहे. जितका हा भोपळ्याचा गर निघणार तितकंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर पूर्ण एक कप हे भोपळ्याचं गर निघालेलं आहे. ह्या ताटातच हे गर काढून घेऊया आणि ह्याच कपाने एक कप बारीक चिरलेलं गूळ घेऊया किंवा किसून सुद्धा घेऊ शकता. तर इथे मी एकदम बारीक बारीक चिरून हे गूळ घेतलेलं आहे, जेणेकरून ते पटकन विरघळावं. आता हे गूळ आपण या भोपळ्यामध्ये घालूया आणि हाताच्या मदतीने असं कुस्करून हे ह्यात मिक्स करून घेऊया. भोपळ्यामध्ये भरपूर पाण्याचं प्रमाण असल्यामुळे हे गूळ पटापट ह्यात विरघळतं, जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. गूळ बारीक चिरून घ्या म्हणजे ते पटकन विरघळलं जातं. जर मोठे तुकडे असतील तर विरघळायला वेळ लागेल. तर हे पहा, काही वेळातच हे गूळ मस्त असं ह्यात विरघळलेलं आहे आणि मस्त पातळ असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. शेवटला आपल्याला यात घालायची एक छोटा चमचा वेलची पावडर, याने छान फ्लेवर येईल आपल्या घारग्यांना आणि हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. भोपळ्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता घारग्यांसाठी पीठ भिजवून घेऊया. एका भांड्यामध्ये दीड कप गव्हाचं पीठ घेतलंय आणि अर्धा कप बारीक रवा. बारीक रवा घातल्यामुळे घारगे खुसखुशीत होतात आणि त्याचबरोबर एक चमचा तांदळाचं पीठ घालूया, ह्याने सुद्धा हलका कुरकुरीतपणा येतो. थोडं चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळे पदार्थ मिक्स करून घ्यायचे. इथे आपण गव्हाचं पीठ अगोदर दीड कपच घेतलेलं आहे, नंतर आपण लागलंच तर घालू शकतो, लागणारच कारण हे मिश्रण थोडं जास्त आहे, पण अगोदरच जास्त पीठ घ्यायचं नाही कारण आपल्याला मग पाण्याचा वापर करावा लागेल हे पीठ मळताना. हे पीठ आपल्याला पाण्याचा वापर न करता या भोपळ्याच्या मिश्रणामध्येच मळून घ्यायचं आहे. तर तयार केलेलं भोपळ्याचं मिश्रण मी या पिठामध्ये घातलं. आता ह्यातच आपण हे पीठ मळून घेऊया. पाणी न घालता या भोपळ्याच्या मिश्रणातच आपण हा गोळा तयार करून घेऊया. हळूहळू आपल्याला अंदाज येईल की ह्यात पीठ किती लागेल ते. पिठाचा मी असा एक गोळा तयार करून घेतल्याने पीठ पाहू शकता खूप नरम आहे, इतकं नरम नाही, आपल्याला घट्ट पीठ हवंय. जसं चपातीला बनवतो त्यापेक्षाही थोडं घट्ट पीठ करायचं आहे, कारण जर असं मऊ पीठ असेल तर पुरी जे आहे घारगे जे ते एकदम तेलकट तयार होतील. तर ह्यात मी अजून एक कप पीठ घेतलंय, त्यातलं थोडं थोडं करून घालणार आहे, एकदम घालायचं नाही, हळूहळू करून घालायचं आणि याचा एक गोळा तयार करून घ्यायचा. जस जसं लागेल तस तसंच हे पीठ थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचं, एकदम घालायचं नाही, नाहीतर मग हे पीठ जास्त होईल आणि पाण्याचा वापर करावा लागेल मळण्यासाठी. एक कप पीठ घेतलेलं त्यातलं अर्धा कपच पीठ आपल्याला लागलेलं आहे, म्हणजे पूर्ण बघायला गेलं तर दोन कप गव्हाचं पीठ आपण इथे वापरलेलं आहे. आता हा गोळा मी मस्त मळून मऊ करून घेतलं. आता अर्धा तासासाठी भिजवून घेऊया, कारण आपण यात रवा घातलेला आहे. भिजवून घेतलं की रवा मस्त ह्यात फुलतो. बारीक रव्याचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे. तर अर्धा तास भिजवून घेतल्यानंतर हे पीठ मी पुन्हा एक दोन मिनिटसाठी मळून घेतलं आणि मस्त मऊ असा गोळा तयार झालेला आहे. घट्ट आहे पण मऊ आहे. आता आपण ह्याचे असे छोटे छोटे गोळे करून घेऊया, जेवढी मोठी तुम्हाला पुरी करायची.
एकदम बारीक पण गोळे करू नका, कारण आपल्याला ही पुरी जाडसरच लाटायची आहे. जाड लाटली तरच ती फुगेल, त्यामुळे आपल्याला असे मोठे मोठे गोळे करायचे. तर मी इथे काही गोळे करून घेतलेत. आता पुरी लाटून घेऊया. जर तुम्हाला गरज वाटली तर एखादा बोट तेलाचा लावायचा आणि ही पुरी लाटून घ्यायची, पण मला गरज वाटत नाहीये, ही पुरी जास्त चिटकत नाहीये, त्यामुळे मी अशीच लाटून घेणार आहे. जाड पुरी लाटायची आहे, पातळ लाटू नका, नाहीतर ही पुरी फुगणार नाही. हे पहा, अशा पद्धतीची भोपळ्याचे दाणे सुद्धा पाहू शकता, मस्त पुरीमध्ये दिसतायत. यापेक्षा मोठी पुरी हवी असेल तर अजून मोठा पिठाचा गोळा घ्या. तर अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या मी लाटून घेणार आहे. जास्त वेळ पुऱ्या लाटून ठेवायच्या नाही, थोड्या थोड्या लाटून झाल्या की त्या तळून घ्यायच्या, नाहीतर त्या कोरड्या होऊ शकतात. तर इथे तेल जे आहे ते मी गरम करून घेतलंय. खूप जास्त गरम करून घ्यायचं नाही, कारण आपण यात गूळ घातलेला आहे आणि गूळ घातलेले पदार्थ पटकन तळल्यानंतर लाल पडतात. पुरी पहा एकदम मस्त टम्म फुगलेली आहे. मीडियम गॅसवरच ही तळून घ्यायची आहे. पुरी तेलात सोडल्यानंतर काही वेळाने ती तेलाच्या वर तरंगते आणि मग लगेचच टम्म अशी फुगते. पीठ व्यवस्थित तुम्ही तयार केलेलं असेल तर मस्त अशी पुरी तयार होईल. पिठामध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे जास्त गॅसवर ही पुरी अजिबात तळायची नाही, नाहीतर ती पटकन लाल पडेल आणि मग आतून शिजणार नाही. तर आपल्याला एकदम मीडियम फ्लेमवरच ही पुरी तळून घ्यायची, म्हणजे ती आतून चांगली शिजली जाते. तर हे पहा, मस्त कुरकुरीत अशी खुसखुशीत ही लाल भोपळ्याची पुरी तयार झालेली, म्हणजेच घारगे तयार झालेले. दोन कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बारीक रवा आणि पाव किलो लाल भोपळ्यापासून भरपूर असे हे घारगे तयार झालेले आहेत. घारगे पुरीसारखे मस्त टम्म फुगलेले सुद्धा आहेत आणि खुसखुशीत सुद्धा झालेले आहेत. सात ते आठ दिवस हवाबंद डब्यामध्ये ठेवलेत तर हे तुम्ही तोपर्यंत खाऊ शकता. पारंपरिक पद्धतीने लाल भोपळ्याचे खुसखुशीत घारगे नवरात्रीत नैवेद्याला नक्की बनवा. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.